राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार या पक्षाच्या युवक प्रदेश सरचिटणीसपदी चेतन नागेश गायकवाड यांची निवड करण्यात आली आहे.
पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मुंबई येथील राष्ट्रवादी कार्यालयात चेतन नागेश गायकवाड यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. या निवडीबद्दल त्यांचं राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातून अभिनंदन करण्यात आलं. पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. आपले वडील माजी नगरसेवक नागेश गायकवाड यांचा वारसा घेऊन ते मार्गक्रमण करत आहेत. या निवडीप्रसंगी राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, माजी नगरसेवक नागेश गायकवाड, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, परिवहनचे माजी सभापती आनंद मुस्तारे, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, पंढरपूरचे फारुख बागवान यांची उपस्थिती होती. या निवडीबद्दल आमदार दत्तात्रय भरणे, आमदार बबनदादा शिंदे, आमदार यशवंत माने, आमदार संजय मामा शिंदे, माजी आमदार राजन पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, शहर अध्यक्ष संतोष पवार यांनी चेतन गायकवाड यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.